तर काल जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर त्याचा हा दुसरा पार्ट आहे. तर सगळ्यांनी आत्यांची ओटी वगैरे भरून घेतली. त्याच्यानंतर मग मी राहिले होते, तर मी पण ओटी वगैरे भरली आत्यांची. आणि ज्या बायका आलेल्या होत्या शेवटीला तर त्यांना मग हळदी कुंकू लावायचं राहिलेलं होतं, त्यांना पण हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं सगळ्यांना. त्याच्यानंतर मग त्यांची गाणे म्हणायचं चालू झालं, पाऊड वगैरे सगळ्यांचं.
का इकडं तू
वेगळं कुणीकडे हो ग?
थांबा. हम्म, हम्म, दिसलं आता. नव्याच आराधी नाही त्या सगळ्याच नवीन काकू परत त्या.
त्यानंतर मग सगळ्यांचं गाणं वगैरे म्हणायचं चाललेलं होतं, पावड वगैरे म्हणायचं चाललेलं होतं. आणि आमच्या इकडे फराळाची ताटं करायचं चाललेलं होतं आणि शाबू पण थोडा थोडा गरम करत होतो.
बरोबर झाले सतरा.
आणि जोडी आहे दोघांची, तुळजापुराला जायाची. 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 जोडी आहे दोघांची, तुळजापुराला जायाची.
बरोबर झाले सतरा.
त्याचा बाण मी नाटीन, वस्त्र पासून जाईन, त्याचा बाण मी नाटीन, वस्त्र पासून जाईन, त्याचा बाण मी नाटीन, वस्त्र पासून जाईन, बाणा जळून जाईन, त्याचा अंगारा होईन, त्याचा अंगारा होईना, बाळा भगत देईना, गोळ्या भगताच्या घरी राखाव बाळाला. मांडवला गेला सुखी राखाव बाळाला, मांडवला गेला सुखी राखाव बाळाला. या हर्षद दादाची, या ईश्वरी ताईची, आन जोडी आहे दोघाची, तुळजापुराला जायाची, जोडी आहे दोघाची, तुळजापुराला जायाची, दोघाची तुळजापुराला जायाची, जोडी आहे दोघाची, तुळजापुराला जायाची. गाडीवाल्या दादा
गाडी कर मला गाठायचं तुळजापूर.
तुळजापुरात माझी आई,
तुळजापुरात माझी आई,
तुळजापुरात माझी आई,
तुळजापुरात माझी आई,
नाव तीज अंबाबाई,
नाव तीच अंबाबाई,
नाव तीज अंबाबाई,
नाव तीच अंबाबाई.
गाडीवाल्या गाडी हाकर मला गाठायचं तुळजापूर.
गाडीवाल्या गाडी हा कर मला गाठायचं तुळजापूर.
बांगड्याचा साज साज ग, कोल्हापूरला निघाले मी आज.
यामध्ये बांगड्यात साज साज ग, निघाले मी आज.
बांगड्याचा साज साज ग, कोल्हापूरला निघाले मी आज.
साज साज ग.
गाणे वगैरे म्हणून झाल्यानंतर मग सगळ्यांनी फराळ वगैरे केला आणि मग सगळेजण गेले. तर अशा पद्धतीने छोटासा आमचा फराळाचा आणि त्याला शिदोरी सोडायचा पण कार्यक्रम म्हणतात, तर तो कार्यक्रम पार पडला घरच्या घरी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.